There's so many ways to be happy. You can do whatever you like. You don't have to be ready. You just gotta trust the right. Don't have to be scary. You just gotta fall.
हा पण छान आहे रे.
You're able to be happy.
आई मर जावा, कुठे नेऊन ठेवायचं या सौंदर्याला.
Ready. You don't have to be.
हे बघा, सहा वाजून दहा मिनिटं होत आहेत. कोकिळेच्या आवाजाने ना आज आम्ही जागे झालो. मस्त कोकिळा अगदी मोठ्या मोठ्यानं ओरडत होती. आज ना चार ते पाच किलोमीटर तरी चालायचं असं दोघांनीही ठरवलं होतं. थोडंसं लेट झालोय आम्ही, पण ठीक आहे, चला वातावरण अगदीच छान आहे. कहाँ है लाखो हसीनिया, <laughs> हे गाणं म्हणतायत यहाँ कदम कदम पे. म्हणजे ना त्यांना असं झालंय हे सगळं बघून, किती सुंदर आहे बघा ना निसर्ग. महत्वाचं म्हणजे झाडं खूप आहे तिथे, किती भारी वाटतंय.
ही लिंबाची झाडं खूप ऑक्सिजन देतात. नीम का पेड़. त्यामुळे त्यामुळं खूप
माहितीच नव्हतं बघा आम्हाला, सांगितल्याबद्दल धन्यवाद. <laughs>
You are like me, and I'm like you.
आज सूर्य उगवलाच नाही. अय विठ्ठला.
उगवला ना, थोडा उगवला होता, गेला.
चार किलोमीटर चाललो खरं, पण घरी आल्यानंतर पुन्हा झोपले मी. मोह आवरला नाही मला झोपण्याचा. प्रीती झोपलेला होता, त्याच्या बाजूला मीही झोपून घेतलं. आहोंनी मात्र घरी येऊन सुद्धा पुन्हा एक्सरसाइज केलाय. चला आता उठलोय आम्ही दोघं. प्रितीश आंघोळीला गेलाय, तोपर्यंत मी बेड आवरायला घेतेय. आणि खरं तर प्रितीशनी त्याचा त्याचा स्वतःचा बेड स्वतः आवरायला हवा, पण ठीक आहे, बिचारं एवढं अभ्यासात मग्न असताना तर म्हटलं आपणच हेल्प करावी. आणि आज बेडशीटही चेंज करायचं होतं. सारा त्याचा पसारा आवरून घेतला मी. तो करतो पण मीच हल्ली करू देत नाही आहे त्याला. म्हटलं लोड आहे त्यालाही, ॲटलिस्ट एवढी तर मदत आपण करूच शकतो ना. तर चला हा बेड आवरून घ्यायचा. इथली सगळी रूम प्रॉपर झाली की मग नंतर आमची रूम आवरून घ्यायची. तोपर्यंत आहो ब्रेकफास्ट रेडी करतायत. आहोंना आज पोहे खायचा खूप दिवसांनी मूड झाला होता.
You say you don't wanna get in trouble.
हा ना शनिवारचा व्लॉग आहे आणि शनिवारी संकष्टी चतुर्थीही होती. तर त्या अगोदर मला हे सगळं आवरून आंघोळ करून देवपूजा करायची होती. छान व्यवस्थित सगळे देव घासून मस्त सागर संगीत पूजा करायची आणि शॉपिंगला निघायचं असा प्लॅन होता आज.
All dreams Tears are a proof.
Breakfast करत करत डेस्टिनेशन ठरवलं की एक्झॅक्टली शॉपिंगला कुठं जायचं, तर असं ठरलं आहे वाकडच्या फिनिक्सला जायचं. तो मॉल कधीही पाहिलेला नाही आहे आणि मी कल्पनाकडून ऐकलं होतं जेव्हापासून तो मॉल ओपन झाला आहे जायचं जायचं प्लॅनिंग करत होतो, पण जायचं झालंच नव्हतं.
लगेच येऊ, चल चल रे,
नको. नको, आता एवढं थकून आलोय, नको रे.
थकून आलायस?
जावा तुम्ही.
वाकडच्या फिनिक्सला जायचंय, चल.
नको, जावा तुम्ही, जावा.
मग तुझ्यासाठी शॉपिंग मी करू?
कर ना.
तर हे असं आहे, मी कधी या मिरर समोर येईन ना तेव्हा मला मिरर समोर वरचे हे सगळे पाण्याचे डाग दिसायला चालू होतात यार. काय हे? ठीक आहे प्रितीश, खाऊन घे मग.
हा हा हा.
कपडे सुकायचे घालायचे तसेच पडलेत यार. बघू सुकलं, स्वच्छ झाले ना?
सुक नाही, सुकलं नाही आलं बाहेर. हा, झालंय.
आणू का तुझ्यासाठी एक तुकाराम नगर मधून येता येता?
नाही, ऑनलाईन, ऑफलाईन नाही, ऑनलाईन.
मग ऑनलाईन घ्यायचं आहे. बरं ठीक आहे, टाक तिथं समोर. बघू जरा, असं खाली टाकलं टाक म्हणता ना.
तसं कुठं टाकू पण त्याला?
बरं ठीक आहे, सुकेल उलट पटकन. ठीक आहे, तसंही वरती जागा नाही आहे, उरलेले कपडे सुकायला घालायचेत मला.
हा.
अहो मी कपडे सुकायला घालते, मग जाऊ लगेच. काम होतं तिथे एक, ते जे हे आहे ना, हे स्टँड आपलं, ते तुमच्या हाताला येईल, तिथून काढायचं आणि इकडं अडकवायचं.
काय? हम्म.
म्हणजे पाऊस जरी आला ना तरी ते खराब नाही होत, भिजत नाही. इथे ना ड्राय बाल्कनीमध्ये आमच्या बिल्डरने खरंच स्पेस खूपच कमी दिलाय राव, त्यामध्येच हे सारे ॲडजस्ट केले. हां तसं निघतंय तिथून. हां आणि अलीकडे घ्या. एक्झॅक्टली. आता काही टेन्शन नाही, पाऊस जरी आला तरी. हे तसंही स्टँड खराब झालंय, दुसरं आणायचंय. भांडी पण थोडीशी इकडे घ्यावी लागतील. चल, तुझी रोपं मात्र झकास आलेत एकदम. होय प्रवीण, दिवसेंदिवस माझे केस दाट होत चाललेत काय?
हम्म? हो.
सिरियसली ना?
हो.
हा, असे नव्हते.
मला पण सांग ना.
आज कांद्याचा वास घेतीये मी, कांदा लावलाय मी आज. मला असं का वाटतंय पण आपण इथे आलोय एकदा यापूर्वी?
नाही का, इथं नाही आलं. हा.
फर्स्ट टाइम आलोय.
हम्म.
फिनिक्स पोहोचलोय आम्ही. वाव,
खूप महिन्यांनी आम्ही मॉलमध्ये शॉपिंगसाठी आलो आहे आणि मीही खुश होते, मलाही काहीतरी शॉपिंग करायला मिळेल असं वाटत होतं. खरं तर मला आवडत नाही मॉलमध्ये शॉपिंग करायला. हां, आवडत नाही म्हणजे आर्टिकल आवडतात हो, म्हणजे जे काही आपण बघतो कपडे ते सारे आवडतात, पण त्यांची प्राईज आवडत नाही.
दीनानाथ मंगेशकर मध्ये कसं पार्किंग आहे ना, सेम तसं पार्किंग वाटायला लागलंय मला.
मॉलमध्ये एंट्री केल्या केल्याच बघा मला कोणतं शॉप दिसलंय, तर नेस्टेशिया, जे ऑनलाईन मी नेहमी बघत असते इन्स्टावरती आणि विचारही करून ठेवला आहे की काय काय गोष्टी इथल्या घ्यायच्या आहेत मला. तर इथे मी साऱ्या बघून घेतल्या या शॉपमध्ये. ऑनलाईन या साऱ्या गोष्टी अवेलेबल आहेत आणि काय सुंदर आहे हो हे शॉप, बघा ना. इथल्या साऱ्याच वस्तूंना काय क्वालिटी होती, बाप रे. असं वाटत होतं काश मी यांचा प्राईस टॅग न बघता शॉपिंग करू शकले असते तर, बाप रे, सगळंच घेऊन गेले असते.
आपल्याला कसं हवं होतं ना.
हम्म.
वाव, हे बघ किती सुंदर आहे.
हम्म, वरती आहे त्याच्या.
आणि हे चहासाठी
चहा.
हा हो करू शकतो आपण. हे ऑनलाईन पण मिळतंय यांचं,
हा.
कलर वेगळा आहे. ही माझ्यासारखीच आहे कढाई.
ये किसका?
कास्ट आयर्नची कढाई कढया पण सुंदर आहे.
आज काय ठरवलं का?
अठराशे रुपयाचे हे. ही कढाई बघ किती सुंदर आहे. स्पाइस
हम्म.
कसा दिसतोय ब्लॅक वरती?
चांगला आहे, सूट होते पण.
छान आहे ना स्कर्ट?
हम्म.
सतराशे नव्याण्णवचे. काय बघूया आपण याच्यावरती. हे हे ना हे हे थोडस असं अजून अजून असं कर्व आणि मोठं पाहिजे होतं. आ
बघावं लागेल.
आम्ही ना काही चांगल्या ब्रँडेड अशा कॅप घ्यायचं ठरवलं आहे. तर इथे या साऱ्या साडेतीन हजार, चार हजार अशा किमतीच्या ओरिजिनल ब्रँडच्या आहेत बरं का या. आणि तसंही मला हजार रुपयेपर्यंतची ओके वाटत होती, त्यापेक्षा जास्त कॅपसाठी देणं माझ्या बुद्धीला पटत नव्हतं, पण कॅप अतिशय सुंदर होत्या.
Somebody's gonna give it to you.
पडतोय, पसंत पडतोय शूज?
पडतो पसंत पडते फक्त खरं.
माझं नाक का असं लाल लाल दिसायला लागलंय? नाकावरचा मेकअप गेला की काय? <laughs>
ॲसिक्सच्या शॉपमध्ये आलेलो आहे आणि रनिंगसाठी आहो याच कंपनीचे शूज वापरतात. सध्यासुद्धा त्यांच्याकडे रनिंगसाठी याच कंपनीचे शूज आहेत.
याची प्राइस काय आहे पण?
सोळा हजार.
किती?
One five triple nine.
सोळा हजाराचा आहे हा.
डिस्काउंट आहे ना त्याच्यात?
डिस्काउंट आहे.
डिस्काउंट चाळीस टक्के. सोळा हजाराचा शूज आहे.
दहाच्या आसपास जाईल, दहा साडे दहा पर्यंत.
ठीक आहे.
डिस्काउंट होऊन.
कलर दाखवा ना मला.
Without zip.
आतमध्ये वेट पाऊच वगैरे
सामान किती बसतंय रे यामध्ये?
क्लिप लॉकिंग सिस्टम आहे त्याला.
थोडंसंच बसणार काय?
हाफ अँड हाफ आहे ना, ट्वेंटी के जी पर्यंत सामान बसतं यामध्ये.
ट्वेंटी के जी.
वीस के जी पर्यंत
मजबूत आहे का रे?
एकदम स्टडी आहे. कशी रफ अँड टफ यूज करा.
आणि काय प्राइस आहे
ही after discount five thousand two hundred only.
पाच हजार दोनशे.
एकदम
आफ्टर डिस्काउंट?
ही पण चांगली वाटते का?
एकदम स्टडी. त्यातला डिफरंट कलर आहे.
हो, सेम आहे प्रवीण, जस्ट कलर डिफरन्स आहे. आणि त्याच्यात या कलरपेक्षा हा ब्ल्यू ओके वाटतोय.
मला ब्लॅक पण येतो यामध्ये.
मग तुला ऑलिव्ह ग्रीन आवडली?
नाही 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 असं काही नाही. तुला काय करायचं ना?
मला माझ्यासाठी घेतोयस बॅग? हा,
बॅग पाहिल्या अमेरिकन टुरिस्टच्या, चांगल्या बॅग आहेत या. आणि मला आत्ताच कळालं की अहो माझ्यासाठी बॅग बघत होते. <laughs> बरं चला, बॅग काही घेतली नाही आम्ही, ऑनलाईन घेऊ म्हटल्यानंतर. आणि पॅन्टालून्समध्ये आलो आहे आणि इथे आल्यानंतर वेगळा काय पॅटर्न पाहायचं सोडून मी पुन्हा वन पीसमध्येच पाहतीये. बरं, काहीही मी न घेताच तिथून बाहेर पडली आहे आणि इथे रेबॅनमध्ये आलेलो आहे. अहोंना एक खूप दिवसांपासून असा रेबॅनचा गॉगल घ्यायचा आहे. सध्या प्रोवोकचा ते वापरतायत गॉगल, तोही चांगला आहे, अजून खूपच चांगला आहे आणि खूप वर्षांपूर्वी तो चार साडेचार हजार रुपयाला घेतलेला होता.
हा कसा
आपण छान आहे रे. हा कॉस्टली असणार आहे थोडा अजून. बघ.
करायचा खर्च करा.
खरंच खूप सुंदर होते हे सारे गॉगल्स आणि अगदी ब्रँडेड. वीस पंचवीस तीस पस्तीस अशी इथं रेंज होती. रेबॅनचा ठीक आहे, रेंजमध्ये होता दहा बारा हजार रुपयेपर्यंत, पण तरीसुद्धा अहोंचं धाडस झालं नाही बरं का. म्हणजे आपल्यासाठी खर्च करतील तेव्हा नाही म्हणणार नाहीत, पण स्वतःसाठी खर्च करायचं म्हटलं की अंगावर काटा येतो त्यांच्या, म्हणे नको इतका महाग.
आहोंचीच एवढी एकच शॉपिंग झालीये, दुसरी डन झालीये है ना?
नाही व्हेरी गुड.
चल मी देते तुला घेऊन, चल. गॉगल आवडलाय त्यांना, तो रेबॅनचा घ्यायचंय, पण पहिले खायला आलोय म्हणजे जरा धाडस होईल.
मी घेऊन देतीये असं मी बोलले आत्ता, याचा अर्थ असा नाही आहे की मी घेऊन देणार आहे, त्यांच्याच पैशांनी घ्यायचं आहे. आणि मी तुम्हाला म्हटले बऱ्याच वेळेला की आम्ही हिशोब नाही ठेवत, आमचं दोघांचं सारं अकाउंट एकत्र असतं.
थांब ना, मी पण येते.
चल ना.
तो घे ना ब्लॅक. तू ब्लॅक कधी घेतला नाहीस ना यामधला?
बढिया, चांगला दिसतोय. इथे हाताची इथे डिझाईनच तशी आहे का? नाही, हे वरती कर, वरती कर. इथे असं.
हा, ते तसंच असते व्हेंटिलेशनचं.
हा का, छान दिसतो हा पण कलर.
छान दिसतंय.
हो, तुला आवडला ना?
आवडलं.
वा, लुक चेंज झालंय. बघ तिकडे बघ.
मला नाही ना बघायला.
हे बघ, आपण दोघं मॅचिंग मॅचिंग. हई हई हई, तिकडे बघ, पुढे बघ.
सगळे शर्ट चांगले दिसतात.
हई मरजावा, कुठे नेऊन ठेवायचं या सौंदर्याला? घेऊन टाक चल.
तू घालतो की वाईट?
नाही, इतका काही खास नाही वाटत आहे हा.
हम्म.
पाच हजार सातशे नव्वद.
नुसतंच प्लेन आहे.
Scary, you just gotta follow the
काय कर एकदा. कितीला आहे?
सहाशे. छान आहे पण. हा कितीला?
सहाशे नव्याण्णव लिहिली तिथं. दिसतोय भारी.
अरे असाच आहे ना, पण माझ्याकडे जो आहे तो.
हम्म.
अशा प्रकारे मी नेहमीसारखी काहीही न खरेदी करता बाहेर पडली. आहोंच्यासाठी तीन शर्ट्स आणि एक महत्त्वाचा म्हणजे रनिंगसाठी लागणारा त्यांना शूज, हे सारं घेतलं आहे आणि तेच खरं तर आज महत्त्वाचं होतं. अजून बरीच आहोंच्यासाठीची शॉपिंग बाकी आहे, प्रीतीचीही बाकी आहे. चला जाऊया घरी.
तुझा बर्गर माझ्या पर्समध्ये.
हे कोणाचं आहे?
हे दोन्ही पप्पांचे आहे.
अच्छा.
तू आला नाहीस, तुझी शॉपिंग तुला घेऊनच तुला घेऊनच करायचे.
हा ठीक आहे, मग मला काय नाही. हा गेस करायचं ना किती सगळं आ- आ- आजच्या अख्ख्या दिवसाचं.
कर गेस. हा, आज फक्त पप्पांची शॉपिंग आहे.
अं, फक्त फक्त पप्पांची झाल्या.
होय, फक्त पप्पा.
अं, साडेचार हजार रुपये.
साडेचार टोटल दोन्ही मिळून?
हा, हजार. नाही, थांब.
ब्रँड तरी बघ ऍटलीस्ट.
ओके, नाही, अं, तेरा हजार.
दोन्ही मिळून?
सगळं.
सगळे मिळून ना?
ते हा.
चुकला अंदाज एक पहिल, दुसरा चुकला अंदाज.
पंधरा हजार. आठ हजार.
चुकला अंदाज.
पंधराच्या वर नका म्हणू प्लीज. काय किती?
अं, प्रवीण, शूज कितीला पडणार आहे तुला?
नाही, बरोबर आहे माझं, क्लोज आहे मग.
साडे नऊचा शूज आहे आणि सहा हजार आठशेचे शर्ट आहेत.
आणि हे हजार आठशे.
युएस पोलोचे शर्ट आहेत सगळे.
तुम्हाला बावीसशेला पडले हे?
हो, बावीसशेचं शर्ट आहे, त्याच्यात बिलकुल डिस्काउंट नाही आहे. न्यू अरायवल आहेत. किती सुंदर दिसतो माहितीये पप्पांना.
लुटले गेले रे तुम्हाला. जाऊ द्या आता काय.
अरे
जाऊ दे रे.
अरे ते तू ऑनलाईन घ्यायला गेलास तरी तेवढीच प्राइस आहे बाळा. तुम्हाला माहिती आहे, प्रीती जेव्हा गावी राहिला होता आता महिनाभर उन्हाळ्याच्या सुट्टीला, आईला ना त्याला ड्रेस घ्यायचा होता. ती प्रत्येक वेळेला काय करते की आमच्या इकडे गावाला चांगले नाहीत मिळत आणि तुम्ही तिकडे घ्या म्हणून ती आम्हाला पैसे देते. पण यावेळेला तिला मूड झाला होता की लेकरू एवढं दिवस राहिलंय तर त्याला ना पूर्ण सजवून डोळ्यासमोर असे त्याला कपडे घालून घेऊन मग इकडे पाठवायचा. तर प्रितीशने माझ्या किती रुपयाची शॉपिंग केली होती माहिती आहे? दोन्ही घरी घालायला आईला बोलला मला जीन्स नको, मला घरी घालायला लूज पॅन्ट घे आणि एक टी शर्ट. तर दोन्ही मिळून पाचशे रुपयेमध्ये त्यांना घेतलं होतं. आईला इतकी त्याची दया आली होती, मला म्हणे बघ गं पोरगं पाचशे रुपयेमध्ये शॉपिंग केलंय आणि ऐकतच नाही. तर आज पण तेच म्हणतोय तो की मम्मी तुम्हाला लुटलंय, पण नाही लुटलं वगैरे नाहीये, ब्रँड आहे आणि तुम्हाला माहितीच आहे हा असाच आहे ब्रँड.
आहे की नाही गंमत? ऐकलं तुम्ही? प्रितीशचे विचार अगदी अपोजिट आहेत पप्पांच्या. हा सारा त्याला वायपट खर्च वाटतोय. तो म्हणतोय लिटरली तुम्हाला लुबाडले त्यांनी, काही गरज नाही एवढे पैसे घालवायची आणि कमी क किमतीतल्या वस्तूसुद्धा चांगल्या असतात मम्मी. हे पटतच नव्हतं त्याला की अरे हे रनिंगचे शूज आहेत, पप्पा मॅरेथॉन करतात आणि याला कम्फर्ट असतो या शूजना, म्हणूनच एवढी प्राईज आहे. अजून माझ्या प्रितीशची शॉपिंग बाकी आहे, चला लवकरच होईल तीसुद्धा. आणि याच पॉझिटिव्ह नोटवरती आजचा हा व्हिडिओ इकडंच एंड करते. व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक नक्की करा, चॅनलवरती नवीन असाल तर प्लीज सबस्क्राईबही करा आणि तुमच्या कॉमेंटची मी वाट पाहते. Bye, love you all.